नेहमी समाजकारणात अग्रेसर असणाऱ्या शिवसेना पक्षाचे प्रभाग क्रमांक 11चे माजी नगरसेवक सोमनाथ पावसे व त्यांच्या पत्नी सामाजिक कार्यकर्त्या मेघा पावसे यांच्या वतीने माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली माझा प्रभाग माझे कुटुंब हे धोरण जपत नागरिकांसाठी विविध उपक्रम राबविण्यात आले व येत आहे. शनिवार दिनांक 19 मार्च रोजी औद्योगिक क्षेत्रात काम करणाऱ्या नागरिकांना सुट्टी असल्याने त्यांनी सिन्नर नगर परिषदेच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत खैरनार यांच्या सहकार्यातून भव्य अशी लसीकरण मोहीम राबवले. शनिवार दिनांक 19 मार्च रोजी कामगारांना सुट्टी असल्याने सिन्नर नगर परिषदेच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत खैरनार यांच्या सहकार्यातून व माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक 11 मधील नागरिकांसाठी शिवसेनेचे माजी नगरसेवक सोमनाथ पावसे व त्यांच्या पत्नी समाजसेविका मेघा पावसे यांनी समाजसेवा हीच खरी ईश्वरसेवा धोरण मानत सरदवाडी रोडवरील त्रिमूर्ती चौकात 18 वर्षापेक्षा अधिक वय असणाऱ्या कोविशिल्ड लसीचा पहिला व दुसरा डोस तसेच 60 वर्ष वयाच्या पुढे व फ्रंटलाईन वर्कर असणाऱ्या नागरिकांना दुसरा डोस घेऊन 9 महिने पूर्ण झाले अशांना बूस्टर डोस तसेच कोव्हॅक्सिन लसीचा 15 ते 18 वयोगटातील मुलामुलींना पहिला डोस व पहिला डोस घेऊन 28 दिवस पूर्ण झालेल्यांना दुसरा डोस तसेच ज्या नागरिकांनी आतापर्यंत डोस घेतला नाही अशासाठी लसीकरण मोहीम राबविण्यात आली. सकाळी 10 ते 2 या वेळेत या मोहिमेचा असंख्य नागरिकांनी लाभ घेतला असून सिन्नर शहरातील इतर लोकप्रतिनिधी यांनी केवळ राजकारण डोळ्यांपुढे ठेवून विविध उपक्रम राबविले असतील, मात्र सिन्नर नगर परिषदेच्या निवडणुका पुढे ढकलून देखील राजकारण न करता केवळ समाजकारण करण्याहेतू केवळ एकच माजी लोकप्रतिनिधींनी नागरिकांच्या मदतीला धावून जात आहेत, ते म्हणजे माजी नगरसेवक सोमनाथ पावसे. असा स्वर आता प्रभाग क्रमांक 11 मधील नागरिकांमध्ये उमटत आहे. त्यांच्या या समाजकार्यास अनेकांनी शुभेच्छाही दिल्या आहेत. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
नमस्ते, डॉक्टर खैरनार, वैद्यकीय अधिकारी, सिन्नर नगरपालिका दवाखाना. गेल्या मागच्या वर्षापासून आपण कोविशिल्ड आणि कोवॅक्सिन म्हणजे कोविड लसीकरणासाठी आपण पूर्ण प्रयत्न करत आहोत. मागचं पूर्ण वर्षभर आपण वेगवेगळ्या एज ग्रुपचे आपण लसीकरण घेतले. अगदी सुरुवातीला आता आपण 18 ते पुढचा एज ग्रुप पूर्ण घेतला होता, नंतर परत त्याला 15 ते 18 परत ॲड झाला. आता परत नवीन एज ग्रुप 12 ते 15 शासनाने परत नवीन एज ग्रुप त्याला ॲड केला आहे. अशा आपण दिवसेंदिवस ती लसीकरणाची व्याप्ती वाढवत आहोत आणि आपण शहरभर तसे कॅम्पेनिंग घेतोय. पण आपल्या वर्षभर आपण लसीकरण घेतलं तरी पण आपलं शहर आपल्या पूर्ण पॉप्युलेशनच्या 100% आपण लसीकरण पहिल्या डोस करू शकलो नाही. आपण 92% पोहोचलोय. आपल्याला पूर्ण शहराचं 100% लसीकरण करायचं. जे लसीकरणासाठी जे इलिजिबल लाभार्थी आहेत, जे लसीकरण घेऊ शकतात जी लोकसंख्या, तर त्या लोकसंख्येचं 100% लसीकरण झालं पाहिजे असा आपला मानस आहे. तर आता पूर्ण आपण न्यूजमध्ये बघतो की बरेच जिल्हे, जवळपास 14 जिल्हे महाराष्ट्रातले आपण कोविड निर्बंधमुक्त केले आहेत. तर त्याला क्रायटेरिया हाच आहे की लसीकरण 95% पुढे जनतेचं जेव्हा होतं तेव्हा तो एरिया कोविड लसी निर्बंध मुक्त म्हणजे आपण त्याला कोविडचे जे निर्बंध ते फ्री करतो आपण त्यांना. तर आपण पण त्या टप्प्यात आपल्याला जायचं आहे, म्हणून आपण एक आपल्या शहराचं लसीकरण जवळपास 90 ते 92% पोहोचलो. आपण 95% टू 100%पर्यंत आपण कसं पोहोचू यासाठी आपण नियोजन करतोय. तर आपण पूर्ण आठवडाभर आता कॅम्पेन मोडवर आपण आलोय. तर आज शनिवार असल्यामुळे शिवाजीनगर भागात बऱ्यापैकी कामगार वर्ग राहतो, या भागात लोकांना सुट्टी असते. तर इथले विद्यमान नगरसेवक माजी नगरसेवक पावसे साहेबांनी विनंती केली की साहेब आमच्या भागात शनिवारी सुट्टी असते, बऱ्यापैकी लोक घरी असतात, तर त्यांचं लसीकरण आपण परत एकदा जोमाने करूया. जे राहिलेले असतील किंवा ज्यांचे सेकंड डोस ड्यू असतील त्यांचं आपण करूया. त्यांनी विनंती केली, त्याच्याप्रमाणे आपण ह्या भागात आता मोठ्या कॅम्पेन लेवलला आपण शिवाजीनगरला लसीकरण ठेवलं आहे. तर आपलं टार्गेट एवढंच आहे की मॅक्सिमम आपण आता पूर्ण शहरभर 7 दिवस पूर्ण हेच टार्गेट ठेवणार आहे की वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या ठिकाणी ज्या ज्या लोकांचं लसीकरण पहिला डोस पण घ्यायचा राहून गेला असेल कोणी काही कारणामुळे किंवा भीतीमुळे काही त्रास होईल अशामुळे जे लोकांनी व्हॅक्सिन घेतलं नसेल त्यांनी 100% पहिला डोस तर कराच, आणि जे सेकंड डोसला ड्यू असतील त्यांनी आपला सेकंड डोस पूर्ण करून घ्या, आणि जे थर्ड डोसचे जे बूस्टर डोससाठी जे ड्यू असतील त्यांनी आपले आपले डोस पूर्ण करून घ्यावे, जेणेकरून आपलं लसीकरण आपण 100% पूर्ण करू आणि आपण कोविड निर्बंधाच्या मुक्ततेच्या वाटेकडे जाऊ, आपण आपलं शहर जाईल यासाठी आपण प्रयत्न करूया. मध्ये आता मागच्या आठवड्यातच नवीन कलेक्टर साहेबांनी आवाहन केलं की आपण 100% लसीकरणासाठी प्रयत्न करूया. आरोग्य विभागाने आवाहन केले, मुख्य कार्यकारी अधिकारी सीओ साहेबांनी आवाहन केले, नगरपालिका सीओनी आवाहन केले आणि आरोग्य विभाग सगळे मिळून आता आपण 100% लसीकरणासाठी आपण लढा देतोय. कारण आता तुम्ही तितक्यात न्यूज बघत असाल की दक्षिण कोरिया, चायनामध्ये परत फोर्थ वेव्हचा नवीन व्हेरियंट परत बघायला मिळतोय. आता हा जर नवीन व्हेरियंट आला तर परत अशा प्रकारचं संकट परत ओढू नये, आपले रोजगार परत बंद होऊ नये, परत अजून सगळे अशा निर्बंध परत लादू नये, यासाठी एकमेव मार्ग म्हणजे लसीकरण. आपण जेवढं मॅक्सिमम जनतेचं लसीकरण करू तेवढं आपण कोविडच्या नवीन व्हेरियंटपासून वाचू, कोविड होण्यापासून वाचू आणि परत आपण त्या आपल्या त्या गर्दीत जायचं नाही कोविडच्या. म्हणून मी सगळ्या नागरिकांना या मार्फत आव्हान करतो की राहिलेल्या लोकांनी 100% लसीकरण पूर्ण करा. ज्या लोकांचा सेकंड डोस असेल त्यांनी आपला सेकंड डोस पूर्ण करून घ्या आणि आपण कोविड मुक्ततेकडे भारत कायम जाईल यासाठी आपण प्रयत्न करूया. Thank you.
आज या ठिकाणी शरदवाडी रोड त्रिमूर्ती चौकामध्ये माजी आमदार जनसेवक राजाभाऊ वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही वारंवार नगरपालिकेचा दवाखाना जे खैरनार सर यांना आम्ही विनंती केली की आमच्या शरदवाडी रोड लगत जास्तीत जास्त कामगार वर्ग राहतो, त्यांचे बरेच लसीकरण बाकी आहे. दुसरा डोस आहे, काही जणांचा तिसरा डोस आहे, बूस्टर डोस पण बाकी आहे. त्यासाठी मी त्यांना विनंती केली की आम्हाला एक दिवस कॅम्प द्या. मग त्यांनी आज शनिवार असल्यामुळे शरदवाडी रोड भागात आज एक कॅम्प आयोजित केला. त्या कॅम्पमध्ये शेकडो नागरिकांनी सहभाग घेतला आणि लाभ पण घेत आहेत. तर मागच्याच आठवड्यामध्ये कलेक्टर साहेबांचं एक पत्र आलेलं आहे शासनाकडून की सर्वात जास्तीत जास्त लसीकरण घेणं गरजेचं आहे, कारण लसीकरण घेणं गरजेचं असल्यामुळे हे आजचं जे शिबिर होतं, लसीकरण जो कॅम्प आयोजित केलेला आहे, तो नागरिकांचा फायदेशीर राहील, कारण शनिवारी बहुसंख्य नागरिक सुट्टीवर असतात, सुट्टी असते. मग त्याप्रमाणे त्यांनी लसीकरण करून आपले पहिला, दुसरा, तिसरा जे काही डोस असतील ते कंप्लीट करत आहे.